आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी शहरात आज सकाळी मतदार जनजागृती निमित्त मॅरेथॉन पार पडली आहे. या मॅरेथॉनला विद्यार्थ्यांचा व नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. या मॅरेथॉनमध्ये निवडणूक निरीक्षक श्रीमती के हरिता, निवडणूक निरीक्षक संचिता बिश्नोई, निवडणूक निरीक्षक राजेश दुग्गल, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात विद्यार्थी सहभागी झाले होते. शहरातल्या प्रमुख रस्त्यांवरून ही मॅरेथॉन काढण्यात आली. पंच्याऐंशी वर्षावरील व्यक्ती व दिव्यांग मतदारांसाठी परभणी विधानसभा मतदारसंघात आज चौदा नोव्हेंबरपासून गृहभेट मतदान प्रक्रियेला प्रारंभ झाला आहे. स्वतः जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी परभणी शहरातल्या प्रभावती नगरातील रहिवासी कमलाकर कातनेश्वरकर वय त्र्याण्णव वर्ष व कुसुम कमलाकर कातनेश्वरकर वय सत्याऐंशी वर्ष यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी या दोघांनी मतदानाचा घरूनच हक्क बजावला. तर धर्मापूर येथील दिव्यांग मतदार माधव प्रभाकर कदम यांचं मतदानही जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत करून घेण्यात आलं. मतदान केल्याबद्दल जिल्हाधिकारी यांनी मतदारांचं मतदान केल्याबद्दल जिल्हाधिकारी यांनी या मतदारांचं अभिनंदन करून आभार व्यक्त केले. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, टपाली मतदान कक्ष प्रमुख गणेश चव्हाण, मंडळाधिकारी विकास आगलावे व गृहभेट मतदान पथक हजर होतं. परभणी विधानसभा मतदारसंघातील ईव्हीएम मशीन कमिशनिंग सीलिंग नंतर सर्व मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवून सील करून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्या. यावेळी विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, उमाजी बोथीकर, अनिल पालेपवाड, स्ट्रॉंग रूमचे नोडल अधिकारी प्रज्ञावंत कांबळे यांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीचे मतदान व मतमोजणीची प्रक्रिया पारदर्शक व निर्भय वातावरणात यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस यंत्रणा व नोडल अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी अशा सूचना निवडणूक निरीक्षकांनी केल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आज निवडणूक निरीक्षक श्रीमती के हरिता, संचिता बिश्नोई, राजेश दुग्गल, राहुल मिश्रा, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या उपस्थितीत मतदान व मतमोजणी पूर्वतयारीचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, परभणी विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे व नोडल अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. तर व्हीसीद्वारे गंगाखेड, पाथरी व जिंतूर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी सहभागी झाले होते. मतदानाला आता मोजके दिवस शिल्लक राहिले आहे, त्यामुळे सर्व यंत्रणांनी अधिक सजगपणे सोपवलेली कामं पार पाडावीत अशा सूचना करण्यात आल्या.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
नेहमी निवडणुका जवळ आल्या की अनेकांना आमदारकीचे डोळे लागतात. मग पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्रीसारखे अनेक जण उगवतात. निवडणुकी झाली की पुन्हा पाच वर्षे ते गायब होतात. आपल्याला केवळ निवडणूक काळात येणारा नेता हवा की आपल्यासाठी सदैव उपलब्ध असणारा जनसेवक हवा हे ठरवूनच पुन्हा एकदा सेवेची संधी द्यावी असं आवाहन महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी उपस्थित नागरिकांना केलंय. पूर्णा तालुक्यातल्या एरंडेश्वर इथं स्थानिक नागरिकांशी त्यांनी आज संवाद साधला. प्रचाराच्या निमित्तानं आमदार गुट्टे यांनी सर्वत्र गाठीभेटी, रॅली व बैठकांवर जोर दिलाय. त्यामुळे ठिकठिकाणी त्यांचं औक्षण करून जंगी असं स्वागत केलं जात आहे. तत्पूर्वी ताडकळस इथं आमदार गुट्टे यांची प्रचार रॅली उत्साहात संपन्न झाली. घोषणा, शिट्ट्या आणि त्यांच्यावरील गाण्याचा निनाद सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. या रॅलीमध्ये तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सामान्य जनतेला वाऱ्यावर सोडून स्वतःची शिक्षण संस्था, उद्योग मोठे करण्यात दहा वर्षे घालवणाऱ्या आमदारांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे, असं प्रतिपादन शिवसेना भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार आनंद भरोसे यांनी केलंय. महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांनी आज परभणी शहरात विविध ठिकाणी भेटी देत मतदारांशी संवाद साधला. त्रिमूर्ती नगरातल्या गजानन महाराज मंदिर इथं त्यांनी आज दर्शन घेतलं. यावेळी महाआरती देखील करण्यात आली. तर उपस्थित नागरिकांना भेटून संवाद साधत त्यांचा जनआशीर्वाद घेतला. विकासनगर या भागात देखील आनंद भरोसे यांनी भेटी दिल्या. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये सुरू असलेल्या भारतीय कृषी अभियंता संघटनेच्या आंतरराष्ट्रीय परिसंवाद कार्यक्रमात महाराष्ट्र शासनानं दोन हजार ते दोन हजार बावीस या कालावधीकरिता विविध पुरस्कार देऊन गौरवलेल्या चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांचा विद्यापीठाच्या वतीनं मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. यावेळी Raosaheb Bhagade, doctor S N Jha, Vilas Vishnu Shinde, doctor Uday Khodke, doctor Khizar Baig, doctor Bhagwan Asewar, Santosh Venikar, Kumar Visal, doctor Prashant Deshmukh, doctor Smita Solanki, doctor Kailas Dakore, Anil Gore आदींची उपस्थिती. परभणी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार तथा विद्यमान आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी महापालिका हद्दीमध्ये प्रचार दौऱ्यातून कॉर्नर सभा सुरू केल्या आहेत. परभणी शहरातल्या दर्गा रस्त्यावरील काजीबाग परिसरात बारा नोव्हेंबर रोजी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची कॉर्नर सभा संपन्न झाली. यावेळी काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक विभागाचे महासचिव सत्तार इनामदार, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, नदीम इनामदार, करामत खान पठाण, विवेक नावंदर आदींची उपस्थिती होती. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आज पूर्णा तालुक्याचा दौरा केला आहे. या दरम्यान आज तालुक्यातल्या निळा, ताडकळस, लिमला येथे त्यांनी भेट दिली. तसंच उपस्थित नागरिकांशी संवाद साधला आहे. यावेळी आपल्या पाठीशी सर्व ग्रामस्थ ठामपणे उभे असल्याची ग्वाही नागरिकांनी दिली. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण पायाभूत सुविधांसह इतर सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी येत्या वीस नोव्हेंबर रोजी आपल्याला मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी महायुतीतील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आज टपाली मतमोजणी कार्यपद्धतीबाबतचं प्रशिक्षण संपन्न झालं. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे टपाल मतमोजणी अतिशय काळजीपूर्वक करावी अशा सूचना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झालेल्या या प्रशिक्षणास निवडणूक निरीक्षक श्रीमती के हरिता, श्रीमती संचिता बिश्नोई, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, परभणी विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे, उपजिल्हाधिकारी संतोषी देवकुळे, एन I सीचे सुनील पोटेकर आदींसह टपाल मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी व कर्मचारी.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची प्रक्रिया सुलभ व्हावी यासाठी निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्देशाप्रमाणे निवडणूक आयोगानं निवडणूक विभागानं विविध उपक्रम राबवण्यास सुरुवात केली असून या उपक्रमाचा एक भाग म्हणून पंच्याऐंशी वर्षावरील वयोवृद्ध नागरिक व दिव्यांग व्यक्तींकरिता गृह मतदानाची नाविन्यपूर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे. परभणी विधानसभा मतदारसंघात या गृह मतदान प्रक्रियेला आज प्रारंभ झाला आहे. जिल्ह्यातील पहिल्या महिला डॉक्टर असलेल्या शहाण्णव वर्षीय डॉक्टर सुनंदा लक्ष्मीनारायण मंत्री यांनी गृह मतदानाचा आज हक्क बजावला. निवडणूक विभागाच्या एका पथकानं दुपारी साडेतीन वाजता रामकृष्ण नगरातील मंत्री कॉम्प्लेक्समधील जुन्या पिढीतील व जिल्ह्यातील पहिल्या महिला डॉक्टर म्हणून परिचित असणाऱ्या डॉक्टर सुनंदा लक्ष्मीनारायण मंत्री यांच्या निवासस्थानी भेट देऊन संवाद साधला. त्यांच्या निवासस्थानातील त्या खोलीस एक प्रकारे मतदान केंद्राचं स्वरूप देऊन डॉक्टर मंत्री यांनी मतदानाचा हक्क बजावण्याकरता घरपोच संधी उपलब्ध करत बॅलेट पेपर सुपूर्द केला आहे. तेव्हा श्रीमती मंत्री यांनी गुप्त मत पद्धतीनं मतदानाचा हक्क बजावला. परभणीच्या जिल्हा ग्रंथालय अधिकारी इथं दोन हजार चोवीसमध्ये प्रकाशित झालेल्या विविध विषयांवरील दिवाळी अंकाचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. जिल्हा कोषागार अधिकारी निळकंठ पाचंगे यांच्या हस्ते या दिवाळी अंकाचं प्रकाशन करण्यात आलं. या प्रदर्शनात दोनशेपेक्षा अधिक दिवाळी अंक वाचण्यास मिळत आहे. याप्रसंगी भारतीय ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसंच यावेळी उपस्थित मान्यवरांचा ग्रंथभेट देऊन सत्कार करण्यात आला. मराठवाड्यातील सोयाबीन व कापूस शेती करण्याची पद्धती व्यावसायिक अथवा आधुनिक नसल्यानं पारंपरिक पद्धतीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होते. शेतीकडे गांभीर्यानं बघण्याची गरज असल्याचं प्रतिपादन नाशिक येथील सह्याद्री शेतकरी उत्पादक कंपनीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक विलास शिंदे यांनी केलं. परभणीच्या मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये आयोजित इंडियन सोसायटी ऑफ ॲग्रिकल्चर इंजिनियर्सच्या अठ्ठावन्नाव्या वार्षिक अधिवेशनात मराठवाड्यातील शेती संधी व आव्हाने या विषयावर शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते.
परभणी विधानसभा मतदारसंघात जायकवाडी लोअर दुधना धरणाच्या लाभ क्षेत्रापासून काही गावं अजूनही वंचित आहेत. त्या गावांना सिंचनाची सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून आपण आगामी काळात पाठपुरावा करणार आहोत. ज्या भागात पाणी पोहोचलं नाही तिथं पाणी देणार असल्याचं आश्वासन महायुतीचे अधिकृत उमेदवार आनंद भरोसे यांनी दिले. भरोसे यांनी आज वांगी या गावी प्रचारानिमित्त गेले असता सर्व गावकऱ्यांनी त्यांचं जंगी असं स्वागत केलं. गावातील महिला भगिनींनी औक्षण करून विजयासाठी त्यांना आशीर्वाद दिले. परभणी विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रचारानिमित्त परभणी विधानसभेतील काँग्रेस पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची मार्गदर्शन बैठक तेरा नोव्हेंबर रोजी संपन्न झाली. या बैठकीला मुख्य मार्गदर्शक म्हणून उपमहापौर भगवान वाघमारे, माजी खासदार तुकाराम रेंगे, माजी आमदार सुरेश देशमुख, नदीम इनामदार, नागेश सोनपसारे, गुलमीर खान आदींची उपस्थिती होती. या बैठकीचे आयोजन युवा नेते रविराज देशमुख यांनी केलं होतं. चौदा नोव्हेंबर हा भारताचे माजी पंतप्रधान कैलासवासी पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस असून हा बालदिन म्हणून साजरा करण्याबाबत शासनाचे आदेश आहेत. आज सकाळी परभणी शहर महानगरपालिका अंतर्गत मुख्य लेखापरीक्षक श्रीरंग भुतडा, मुख्य लेखाधिकारी प्रभाकर काळदाते यांच्या हस्ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बालदिन साजरा करण्यात आला. यावेळी क्रीडा विभाग प्रमुख राजकुमार जाधव, अमोल कोटके, दत्ता हाके, मंगल वाघमारे, सीताबाई तांबे, वहीद खान, प्रल्हाद समिंद्रे, कैलास काकडे, दिलीप बनसोडे यांच्यासह अन्य अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. परभणी तालुक्यातल्या धर्मापुरी पाटी येथील रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी क्रीडा व सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या विभागीय कॅरम स्पर्धेत रायरेश्वर विद्यालयाचे आठ विद्यार्थी सहभागी झाले. त्यापैकी श्वेता खवले, अनिकेत झुंगरे, सार्थक शिंदे, पार्थ महामुने या चार खेळाडूंची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. राज्यस्तरीय स्पर्धा सिंधुदुर्ग या ठिकाणी होणार आहेत. या यशस्वी खेळाडूंचं व प्रशिक्षक मार्गदर्शकांचं प्राचार्य किरण सोनटक्के, प्राचार्य शीतल सोनटक्के व सर्व समन्वयक विभाग प्रमुखांनी अभिनंदन केलंय.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.